काळ्या पैशाचं हे एक आश्वासन झालं आहे, माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे भारताच्या अर्थव्यवस्थेकरता. त्यांनी त्याबद्दल काही केलं नाही, याचं उत्तर मोदींनी दिलं पाहिजे की तुमच्याकडे सर्व कागदपत्र असताना तुम्ही यावर का का कारवाई केली नाही. दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं आश्वासन त्यांनी दिलं होतं की दोन कोटी रोजगार दरवर्षी, सगळे आपल्याला माहिती आहे, आपण प्रत्येक सभेमध्ये बोलतो, पण दोन कोटी रोजगार दरवर्षी म्हणजे दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे होते आणि वीस कोटी लोकांना रो रोजगार उपलब्ध झाले असते, निम्म्यानं झाले असते, दहा कोटी झाले असते, तरी आज आपल्या देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला नसता. पण हे फक्त निवडणुकीची मतं घेण्याकरता काही विचार न करता किंवा अर्थव्यवस्थेचा काही अभ्यास न करता दिलेलं आश्वासन होतं. तसंच तिसरं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो दोन हजार बावीसपर्यंत. स्वामीनाथन कमिटीच्या सूत्राप्रमाणे उत्पादन खर्चाच्या वर पन्नास टक्के नफा मिळेल असं हमी किंमत लावतो आणि हमी भावाची कायदेशीर हमी देतो. आता हे हमी भावाची कायदेशीर हमी हे दोन हजार चौदाचं आश्वासन नाही आहे, तर ते शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं दोन वर्षापूर्वी, ते आंदोलन सोडवताना मोदी सरकारने दिलेलं आश्वासन होतं की आम्ही हमी भाव मिळेल याकरता आम्ही कायदा करू. पण त्याबद्दलही सरकारने काही केलेलं नाही, हे करता येणार नाही, त्याला दहा लाख कोटी रुपये लागतील, वीस लाख कोटी रुपये लागतील, असं काहीतरी हे सगळं फिरवून टाकायचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये मोदी सरकारनं अक्षरशः विष कालवलेलं आहे. पण सगळे विसरले आता. आणि त्यामुळे आमचा आक्षेप आहे की हा नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्यावर सूड घ्यायची त्यांची कारवाई चालली आहे, कारण शेती कायदे त्यांना परत घ्यावे लागले, त्यांचा खूप मोठा अपमान झाला आणि त्याचा बदला, अक्षरशः त्याचा बदला, त्याचा सूड आता मोदी सरकार शेतकऱ्यांच्यावर घेते. शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं मतदान अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. इथं काही कुठं प्रचार करायची गरज नाही आहे. एक कांदा उत्पादक शेतकरी आज मला चाळीस रुपये किलो जर दर मिळाला, माझं दोन अडीच एकर रान आहे, माझं इतके उत्पन्न इतकं येईल, त्याला गुणाकार सरळ सांगतो, त्याचं एकेका एकरामध्ये दोन दोन लाखाचं नुकसान झालं तर त्याला ते सहज आता कळतं. आणि त्यामुळं शेतकरी, सर्व शेतकरी वर्ग नरेंद्र मोदी सरकारच्या विरुद्ध पेटून उठलेला आहे.
आता या निवडणुकीमध्ये अनेक त्यांनी आश्वासन दिली होती, सगळी काही उल्लेख करत नाही. डिझेल पेट्रोलचा भाव आम्ही पस्तीस रुपये लिटरवर आणू म्हणून सांगितलं होतं. देशाची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलर एवढी बावीसपर्यंत करू, ती काय झाली नाही. दोन हजार बावीसपर्यंत प्रत्येकाला राहायला घर देऊ, तेही काही झालं नाही. आणि शंभर स्मार्ट सिटी तयार करू, तेही कुठं काही अस्तित्वात आल्याचं दिसत नाही. अशी अनेक आश्वासनं मोदींनी दिलं आणि आमची खरं मागणी आहे की अजूनही निवडणूक चालू आहे, परंतु नरेंद्र मोदींनी जनतेला एक अहवाल सादर केला पाहिजे की त्यांनी दिलेली आश्वासन. आणखी सांगायचं झालं तर नोटबंदी करताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की देशातला भ्रष्टाचार संपून जाईल, देशातला काळा पैसा संपून जाईल, देशाचा आतंकवाद संपून जाईल. काय झालं या आश्वासनाचं? मला वाटतं ही सगळी दिलेली आश्वासनाची यादी तुमच्याकडे नसेल तर आम्ही देतो तुम्हाला. ते आश्वासन तुम्ही का पूर्ण करू शकला नाही आणि तुम्ही मागच्या आश्वासनाची पूर्ती करू शकला नाही, मग आता तुम्ही दिलेल्या आश्वासनाची तुम्ही कशी पूर्ती करणार याचा एक अहवाल आपण खरं म्हणजे सादर करायला पाहिजे होता, नाही तर हा चर्चेचा मुद्दा राहणार आहे की नरेंद्र मोदींच्या काळामध्ये जर अर्थव्यवस्थेचा विकास दर मनमोहन सिंग यांच्या विकास दरा एवढा असता तर आज भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावरती, पाचव्या नव्हे. हे माझे आकडे नाहीत, I am F आणि वर्ल्ड बँकेचे अधिकृत आकडे आपण जर पाहिले तर मनमोहन सिंग का सरकारच्या काळचा विकास दर आणि मोदींच्या काळचा विकास दर याची तुलना आपण केली तर आपल्याला ते लक्षात येईल. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये एकतर शेतकरी वर्ग, दुसरा बेरोजगार शिक्षित युवक, तिसरा महागाईनं त्रासलेल्या भगिनी आणि ज्याला कॉस्ट ऑफ लिव्हिंग क्रायसिस म्हणतात, राहणीमानाचा आपण कसं राखायचं, शाळेची मुलांची फी कशी भरायची, आज हप्ते कसे भरायचे, याचा जो क्रायसिस झालेला आहे त्यामुळं आज लोक, देशातले लोक अत्यंत त्रस्त आहेत. याचं कारण काय तर नरेंद्र मोदींना अर्थव्यवस्था सांभाळता आलेली नाही, त्यांना जमा आणि खर्चाचं गणित कुठं जमलेलं नाही आणि खर्च भागवण्याकरता, नोकरांचे पगार देण्याकरता, पेन्शन देण्याकरता त्यांना प्रचंड मोठं कर्ज काढावं लागले. दोन हजार चौदा साली देशावर पंचावन्न लाख कोटी रुपये कर्ज होतं, ते नरेंद्र मोदींच्या दोन हजार चोवीसच्या कालखंडामध्ये दोनशे सहा लाख कोटी रुपये इतकं कर्ज वाढलेलं आहे. कर्ज काढूनही देश चालत नाही, मग भरमसाठ कर लावलेले आहे.
डिझेल पेट्रोलच्या करातून नरेंद्र मोदींनी बत्तीस लाख कोटी रुपये जमा केले सरकार चालवायला. जी एस टीमधून प्रचंड मोठे रक्कम आज सामान्य माणसाच्यावर जी एस टी लादून काढलेली आहे, तरीही भागत नाही. म्हणून मग सरकारी कंपन्या विकायची टूम काढलेली आहे. एल आय सी असेल, भारत पेट्रोलियम असेल, ज्या सरकारी कंपन्या काँग्रेस सरकारनं, नेहरू सरकारनं निर्माण केल्या, जवळजवळ अडीचशे सरकारी कंपन्या आहेत, त्यांची ही मंगळसूत्र घरातल्या गृहीत असतात तशा प्रकारे कंपन्या त्यांना विकायचं चाललेलं आहे. तरीही अर्थव्यवस्था ताब्यामध्ये येत नाही आणि म्हणून मग अग्निवीरसारखा कार्यक्रम. आज देशातल्या चौदा लाख सैन्याचा पगार किंवा चौदा लाख सैनिकांचं निवृत्ती वेतन देणं नरेंद्र मोदी सरकारला महाग पडतंय, त्याला देता येत नाही, म्हणून त्यांनी सैन्यामधली रेग्युलर भरती बंद करून टाकलेली आहे आणि तीन तीन महिन्याकरता कंत्राटी नोकर भरून त्याला अग्निवीर नाव देऊन केलेलं आहे. आता विचार करा की अठरा वर्षाच्या मुलाला तीन वर्षाकरता घेतलं, त्याला काही शिक्षण नाही, काही नाही, त्याला फक्त बंदुकीचं आणि याचं ट्रेनिंग दिलं सहा महिन्याकरता, तर तो आपल्या सीमेचं रक्षण करू शकेल का? आज वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जवान आपले ट्रेनिंग करतात, सैन्यामध्ये असतात, त्यांना सैन्याचं आपल्या सीमेचं रक्षण करण्याला किती अडचण होते, तर ते न बघता फक्त पेन्शन वाचवण्याकरता रेग्युलर सैन्याची भरती बंद करून अग्निवीर कार्यक्रम राबवायचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. आम्ही सत्तेत आल्याबरोबर ताबडतोब अग्निवीर योजना बंद करून पूर्ववत भरती चालू करू. चारसो पार याची जेव्हा निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हा दोनशे देखील पार होतील का नाही याची आम्हाला शंका आहे, कारण आत्तापर्यंत त्याचा ट्रॅक रेकॉर्ड त्यांच्या केलेल्या घोषणेच्या निम्मीच माणसं त्यांची निवडून येतात.